मंडळी, मी Sandesh Nimade आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे आज आहे रविवार, संध्याकाळचे वाजलेत 5:30, 5:45 व्हायला आले आणि मी आलो आहे खेकड्यांना गरी करून, अजून गरी करून ठेवली, मी खेकड्यांना आलो आहे. ते बघा, कामावरून आलो आहे, तसं धावत इकडं आलो आहे. ते बघा, हे खेकडा पकडला आहे मी एक, हा एक पकडला आहे, कारण एकटा असल्यामुळे मी दाखवता येणार नाही. आणि त्यानंतर हा बघा, याच्यामध्ये एक छोटासा पकडून ठेवला आहे आणि हा एक, दोन झाले. आता मी आलो आहे पलीकडे आमच्या शेतात. बघा, पाठीमागचा नजारा बघा किती मस्त आहे तो. संध्याकाळचे 5:30, 5:45 झाले असतात, तर मी मोबाईल बघू शकत नाही. अरे बघा, तर म्हणजे आजचा आपला बेत आहे गावठी खेकड्यांचा रस्सा. आणि ते बघा, पाठीकडे मी गरी पण गरली थोडी, जर तुम्हाला दिसत असेल तर बघा, ते बघा वरती आहे छोटीशी दिसते काठी. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, कारण चेहरा जरा, कारण मी कामावरनं धावत धावत इकडे आलो, आलो नाही आलो तसं. तर चला ठीक आहे, पूजा पुढे किती भेटेल दाखवतो. तरी पहिले तर आपल्याला एक भेटलेच आहे. म्हणजे त्याचं गरले लावलेलं ना, ते बघा छोटे छोटे किरवे आले, एक निघून गेला आणि एक आहे तो पण गेला निघून. तो बघा, तर एकटा असला तर दाखवायला गेलं तुम्हाला, तो किरवा निघून गेला. तर म्हणजे हे बघा, अजून एक आपल्याला तिसरी भेटले, तिसरी भेटली आहे बघा. ही बघा, ही आपण इथे गरी लावली आहे बघ, दिसते खालून इकडे येऊन इथे लावले. आता तिथे आपल्याला तिसरी भेटले, छोटीच आहेत पण तीन झाले आहेत. अजून याच्यात दोन भेटल्या, आपलं काम रस्सा काम होऊन जाईल. तर म्हटलं ठीक आहे, चला हा तुम्हाला एवढी दाखवतो. पुढं आता बघूया कसं भेटते काय ते. अजून थोडा थोडा असं आपला वर जायचं आहे बघा, थोडंसं वर जाऊ. आता वाजलेच जवळजवळ 6 वाजायला आले. तर ठीक आहे म्हटलं, भेटले तर दाखवतो, नाहीतर मग घरी थोडी अजून नेलं आणि त्याचा आपण एक प्रयोग करून बघूयाच. हे बघा, संध्याकाळचे आता 6:30, 6:45 व्हायला आले. तर सूर्य गेला मावळायला दिसत बघा. आणि नदीचा सुंदर नजारा बघा किती मस्त आहे बघा. ही आपल्या नदीची खालची बाजू आहे. हे बघा, ही इकडची वरची बाजू आहे. हे बघा, असं किती मस्त वाटतंय. आणि एक दगड बघा केवढी मोठी मोठी, दाखवतो तुम्हाला दगड. बघा, दगड बघा किती मस्त आहे, एकदम पाण्यामध्येच आहे. टाका एकदम. म्हणजे हा असा गावचा नजारा असतो एकदम मस्त असा. इकडे आमचा भेंडीचा होळ असं त्याला नाव सुद्धा दिलं आहे वावेला. आणि इकडं पाठीमागं सर्व नजारा, संध्याकाळचा नजारा एकदम सुंदर मस्त आहे. आता निघालो घरी बघा, बस झालं आता. मला वाटतं पाच, हे बघा याच्यामध्ये पाच सहा आहेत, छोटी छोटी, छोटी मोठी आहेत. ते घेऊन आता निघालो घरी. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला शॉर्टकटमध्ये छोटीशी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला म्हणजे आता वाजलेत जवळ 7 वाजलेत. मी आता मोबाईल अगोदर बघितलं तर 7, सॉरी, 6:58 झाले होते, म्हणजे 2 मिनटं, म्हणजे 7 वाजले आहेत आता. आणि आता मला जायला एक 5-10 मिनटं लागतील घरी. तर बघा, असं आहे आमच्याकडे जंगलातनं रस्ता असतो मस्तपैकी, मजा वाटते पण रात्री थोडी संध्याकाळची फिरायला. हे बघा, असं मस्तपैकी असं नजारा आहे. तर चला म्हणजे आता घरी गेल्यानंतर अधुनी आणलेली ती त्यातली छोटी थोडीशी आणि असं एक मस्त की बेत आजचा बनवूया, सुक्का रस्सा बनवतो, सुक्का बनवू, काहीतरी बनवून दाखवतो तुम्हाला. तर चला मंडळी, तर ही मी आणलेली किरवी आहे. हे बघा. सुरुवात झाली. किती आहेत रे? पाच. पाच आहेत छोटी छोटी. आणि तू आणले आहेत कुठे दाखवा. ही अजून आणली आहे. तुला एकत्र आहेत पाच नंतर ना डायरेक्ट काय. हां, हे बघा, हे अशा प्रकारे आहे आमच्या आजची किरवी. हे बघा, आज आमचा खेकड्यांचा रस्सा सुका. तर हे बघा, हे आता आदू मोडतोय, मी मोडत नाही. हे बघा. आदू यात मास्टर आहे मोडायला. हे बघा, हे सगळे. आणि हे बघा, हे इकडे हे आमचे दोन बावले आहेत ना, हे बघा, हे लई त्रास होतो बघा. खेकड्यांची मजा बघा.
हा घे, हा घे.
हे बघा, हे तर अजून एवढी मोडले आहे सगळे. आता आता आजूचं काम झालं, आजूला फक्त आता खायला बोलवतो नंतर. खायला फक्त बोलवतो. आता बायको साफसफाई करणार, मी फक्त काय आता काय म्हणतात ना, हे बघा, ह्या ह्या छोट्या छोट्या बावल्यांची ना लय करामत असते बघा. ह्या ना जरा बरं ऐकणं नाही.
मॅट नाही उभा आहे. हा हा, सरको तिकडं.
हे बघा, ह्या दोन आहेत ना, ह्या फक्त खेकडा.
सरळ सरळ ठेव, सरळ ठेव.
तर आता बायको घेतल्या साफसफाई करायला. साफसफाई करायला त्याची पहिली बेडकी काढायची. घाण ते बघा, कचरा त्यात पिशवीत टाकायचा. हां, नंतर पेंदा काढायचा. हे बघा, असा निघायला पाहिजे, कारण शेतकऱ्याची बायको होणं म्हणजे असं काम करायला लागतो. चुकीचं काय? तर हे बघा, आता तुम्हाला सर्व साफसफाई झाल्यानंतर दाखवतो. तुला मेंदू काढलास का मेंदू?
नाही.
अरे बघा, आमच्या पोरांना बघा घाण पण वाटत नाही.
तनु, काय करतेस?
बघा, हे बघा, हे बघा, <laughs> तोडतायत कशा. हे बघा, तर बघा, आता हे सर्व साफसफाई झाली. आता एका ह्या कपचीमध्ये तो त्यांचा मांदा मेंदू दुसरा असून तो काढून घ्यायचा आणि त्याचीसुद्धा एक मस्त अशी त्या त्या कपचीमध्ये त्याला भाजायची, म्हणजे शिजवता येते. ते आता हे झाले सर्व मूळ साफसफाई करून आता ह्यांना धुवून वगैरे घ्यायची व्यवस्थित मस्तपैकी. तर पुढचं दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे तो. हे बघा, आता हे सर्व धुवून वगैरे आता हे आंगडे वगैरे, आता ह्याला आमच्याकडं आंगडे म्हणतात, काही लोक नांगडे म्हणतात. झाले. आता ही मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं, पाट्यावर कोण वाटत नाही ना, ते मिक्सर लावून बारीक करून घेऊ. तर धुवून वगैरे झाले. आता पुढच्या रेसिपीची तयारी आपण पुढं करूया. शॉर्टकट दाखवण्याचा प्रयत्न करतो. साफसफाई पण नाही रे तिथली, साफसफाई पण नाही रे. आता पॅन ठेवून आपला तेल टाकून झाला आहे, टाका ते. आता आपण पॅनमध्ये बनवतो. पॅन आहे ना, काय कडे बोलतात ना. अजून एक बघा, तेल टाकून झालं आपलं. आता हे बघा, हे लसूण टाकून झाले तर कांदा टाकून भाजून घ्यायचा आपल्याला तांबडसर होईपर्यंत. हा आपल्याला बिना वाटणाचा आहे, फक्त कांदा टोमॅटोमध्ये बनवायचा आहे फक्त सुका. कांदा टाकून झाला तर कांदा तांबूस कलर होईपर्यंत फ्राय करायचा आहे. आता त्यात टोमॅटो टाकून घ्या. टोमॅटो थोडा चांगला परतून घ्यायला लागेल. टोमॅटो परतून घ्यायला लागेल. टोमॅटो पण थोडा लाल होईसं परतून घ्या. त्यानंतर गरम मसाला टाका. चवी सगळ्या गोष्टी चवीप्रमाणे घ्या, प्रत्येकाच्या चवीप्रमाणे घ्या. त्यामध्ये आले हळद, थोडासा मिक्स करून घ्यायचं जरा चांगला असं. तिखट मसाला तुमच्या चवीप्रमाणे. आता कोंबडे किती, कोंबडे होते, खेकडे किती आहे ते मी सांगू शकत नाही. अर्धा पाव किलो अर्धा किलो असतील, त्याच्याप्रमाणे तुमच्या घे. खेकडे टाका. झालं, आता खेकडे टाकून घ्यायची. ते सर्व खेकडे धुतलेले वगैरे आहेत साफ. आंगडे वगैरे पोरांना खायचे टाकून द्यायचे.
त्यांना थोडी फ्राय करून घ्यायची त्याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित त्यांना तेल वगैरे लागेल, म्हणजे भाजले जातील चांगले. सुकी खेकडे बिना वाटणाचे. हे अशा प्रकारे त्यांना आता हे करून ठेवलेलं आहे. आता जरा 2 मिनटं फक्त झाकण मारून ठेवायचा. हे बघा, 5 मिनटं असं झाकण मारून ठेवूया, म्हणजे थोडं जरा त्यांचा वाफा तयार होईल ते. एक वेळ थोडी अशी हलवून घ्या. लागले असतील, लागले का खाली? हां हां, थोडी अशी हलवून घ्या थोडीशी.
नाही.
आणि याच्यामध्ये आता ह्या भांड्यामध्ये आपला आहे ना, त्यांच्या ज्या आंगड्या होत्या त्या आंगड्यांचा गाळून काढलं आहेस, ते त्या पाणी सर्व गाळून काढलेलं आहे, त्या आंगड्या मिक्सरला बारीक करून. बघा, या अशा प्रकारे त्या त्यांचं पाणी आहे, कचबीज सर्व काढलेली आहे स्वच्छ गाळून. तर तुम्हाला दाखवता नाही मला आला, टाकून स्वच्छ आहे सर्व. हे अशा प्रकारे हा सुका सुका होणं आपला सुका करायचा आहे. जास्त त्यात ओला बिला पाणी काय टाकायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे झाला आहे. आणि थोडं त्याला कड येऊ द्या. कड आल्यानंतर एक ढाकण थोडासा मला ढाकण जरासं झाकण मारून ठेवा, थोडासा कड येऊ द्या. कड आल्यानंतर मग त्यामध्ये तुम्हाला अजून काय त्यात जमा करायचं, थोडासा तिखट मीठ बीट तो चेक करून टाकून घ्या. तर म्हणजे हा बघा, आता आपण काय केलं, इथला त्याचा झाकण काढला आहे बघा, कसा कड आला आहे मस्तपैकी, आणि कलर पण बघा एकदम मस्त वाटते असा. म्हणजे अशा प्रकारे हा सर्व तयार झाला आपला. बाकी सर्व तिकडे तरी हे आहे. आणि हे इकडं आपलं शाकाहारी आहे, म्हणजे डाळ आमटी शिजते. तर चला आता आपण पुढं बघूया. तर म्हणजे अशा प्रकारे सर्व हा झालेला आहे. आणि त्यात थोडंसं ना थोडंसं जरा मीठ टाकून घेतो चवीपुरतं, जास्त नाही. बघूया आता आपण मीठ टाकून झालं, थोडासा आपण आता हलवून घेऊया. बहुतेक करून सुकला आहे, अजून थोडासा सुकला पाहिजे, मग त्याची टेस्ट बघूया आपण. तर हे बघा, थोडीशी जराशी वरणा म्हणजे कोथिंबीर यात टाकून घेतले, एकदम मस्त सुका झाला एकदम. आता यातल्या आदूला सुका द्यायचा आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे एकदम पूर्ण खटखटीत कसं झालं आहे बघा. तर आता मी गॅस त्याचा बंद करतोय.
गॅस बंद केला त्याचा. थोडासा जरासा थपथपीत आहे एवढा, एकदम सुकाचा झाला एकदम, म्हणजे एकदम पूर्ण काही नाही, पण चांगला झाला आहे. अजूनच ही हे आहे, अजून रांगडा पाहिजे.
नको.
कसं झालं काय माहिती, मला पण नाही माहिती, पण चेक कर. अरे ये ना बाबा. आपला खेकडा रस्सा सुका, बिना बिना खोबऱ्याचा म्हणजे बिना वाटणाचा आहे सगळा हा.
बरं झाला.
हा?
बरं झाला.
बघा, आता त्याच्यामध्ये काय केलं बघा, वरून थोडी जराशी कोथिंबीर टाकूया आपण, सजवूया. हा कांदा आहे. हा हा टोमॅटो आहे. हे बघा. बस. आणि त्या साईडने हा लिंबू, म्हणजे अनु बोलते लिंबू. तर ही आपली फ्राय, खेकडा फ्राय सुका. तर मंडळी, कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आवडली तर शेअर, लाईक आणि